कृपया चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिए।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात न्यूज एनी टाइम. पाहूया महत्त्वाची बातमी. जामनेर येथील जैन बहुउद्देशीय संस्थेवर शासनाचा बडगा. बनावट परवाने, अनधिकृत प्रवेश प्रक्रिया, आदिवासी अनुदान घोटाळा केल्याचा गंभीर आरोप. मोक्का अंतर्गत कारवाईची शक्यता, विधानसभेत मंत्री हसन मुश्रीफ यांची घोषणा. देशद्रोहाचा खटला दाखल करण्याची आमदारांची जोरदार मागणी. अनुदान घोटाळ्याचा मोठा आरोप, मालमत्ता जप्तीची मागणी. राज्यात शिक्षण क्षेत्रात मोठा गाजावाजा असलेल्या जामनेर येथील जैन बहुउद्देशीय संस्थेवर शासनाने आता थेट फौजदारी कारवाईचे घन टाकले आहे. अनधिकृतरित्या महाविद्यालये सुरू करणे, शासनाची बनावट कागदपत्रे तयार करणे, आदिवासी विद्यार्थ्यांच्या नावावर अनुदान उकळणे आणि महसूल विभागाचा कर बुडवणे अशा गंभीर आरोपांची साखळी विधानसभेत उघड झाली आहे. राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री श्री हसन मुश्रीफ यांनी आज विधानसभेत स्पष्ट शब्दांत जाहीर केले की या संस्थेच्या सर्व प्रवेश प्रक्रिया तात्काळ बंद करण्यात आल्या आहेत. आयुक्त व संचालकांना आठवडाभरात चौकशी करून दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. गरज पडल्यास या संस्थेविरुद्ध मोक्का अंतर्गत कारवाई केली जाईल. विधानसभेत आमदार विजय शिवतारे यांनी नियम चौऱ्याण्णव अंतर्गत सांगितले की पेक्षा जास्त संस्थेने शाळा, B Ed college, pharmacy, nursing, junior college अशा सर्वच शैक्षणिक संकुलांची उभारणी बांधकाम परवाना व कोणतीही वैध मान्यता न घेता केली आहे. शासनाची दिशाभूल करण्यासाठी बनावट दस्तऐवज व बनावट परवाने वापरण्यात आले आहेत. आमदार अनुप अग्रवाल, मंगेश चव्हाण, अमोल जावळे यांनीही या मुद्द्यावर कडाडून आवाज उठवत सांगितले की पेक्षा जास्त शासनाच्या बनावट कागदपत्रांच्या आधारे फसवणूक करणे म्हणजे हे थेट देशद्रोह आहे. या संस्थेविरुद्ध देशद्रोहाचा खटला दाखल करावा. संस्थेने आदिवासी विद्यार्थ्यांची बनावट संख्या दाखवून शासनाचे लाखो रुपयांचे अनुदान घेतले आहे. त्यामुळे आमदारांनी संस्थेची मान्यता रद्द करून अनुदान वसूल करावे, मालमत्ता जप्त करावी अशी ठाम मागणी केली. मंत्री हसन मुश्रीफ यांनी यावेळी स्पष्ट सांगितले की शासन कोणतीही गय करणार नाही. शिक्षण, महसूल, आरोग्य, विद्यापीठ या संबंधित विभागांना तातडीने कारवाईचे निर्देश दिले आहेत. या घडामोडींमुळे राज्यातील खाजगी शिक्षण संस्था क्षेत्रात मोठा भूकंप झाला असून शासनाच्या या ठोस भूमिकेमुळे इतर संस्थांनाही मोठा इशारा मिळाल्याचे बोलले जात आहे.